कुस्ती दोन सोनचाफ्याची फुलं आखाड्यामध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय. अतिशय गरिबीतला संभा राहुल खाडेंचा चिरंजीव आहे. शबाश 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 शबाश. हो हो, शबाश. संभाची कुस्ती सुरू होते. संभा या नावात फार मोठी ताकद आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याचं रक्षण केलं त्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावावरून एका पैलवानच्या नावाची सुरुवात होते, तो संभा खाडे काजळ इंदापूर आणि विराज पवार मगराचं निमगाव अशी कुस्ती प्रारंभ होते.
फोटोग्राफर
34 नंबरची कुस्ती धीरज पवार वाणेवाडी हात वर कर.
कुस्ती लढण्याची आयटानी धबगा. कुस्तीतला लहानातला सेलिब्रिटी, अख्ख्या महाराष्ट्राला ज्याचा परिचय होतोय तो संभा खाडे आणि नव समोर आव्हान चोख पवित्र्यात लढतोय तो विराज पवार मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगरांच्या कडक भट्टीमध्ये तोही तयार होतोय. धरील तिथं डाव मारणार आणि डावाचं चॅनल असणारा संभा, त्याचा पट काढण्याचा प्रयत्न त्या विराज पवारनं केलेला आहे. शबाश. अजूनही काही माणसं बॅरिगेट्स वरती उभा राहिलेली आहेत. गॅलरी मधून कुस्ती सहज दिसते. पोलीस ऑफिसर इथं आज हजर आहेत. पोलीस दल आलेला आहे ज्यांच्या गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड आहे. बारामती तालुका कुस्ती संघ. योगेंद्र दादा तरुणाईचा आयडॉल, तरुणाईसाठी आकर्षण असणारा युवा नेता. Welcome welcome. तरुणाईमध्ये आपलं आगळं वेगळं स्थान निर्माण करणारा नेता, आपल्या आजोबाचा अभिष्ट चिंतन सोहळा बारामतीमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान यांच्या माध्यमातून घेतलं जात आहे. सन्मान्य युगेंद्र दादा श्रीनिवास पवार यांचं या मैदानासाठी आगमन होत आहे. शबाश शबाश, welcome.
शाबास! युगेंद्र दादांचं आगमन होत आहे. जनमानसाच्या हृदय सिंहासनावर बोट ठेवणारा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये तरुणामध्ये ज्याची क्रेज निर्माण झालेली आहे. शाबास, शाबास! रणवाद्याचा निनाद आणि योगेंद्र दादांचं आगमन. कर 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 कर. शाबास! एक निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवल क्रांती युवा नेता, या महाराष्ट्राचं भविष्य, बारामती तालुक्याचं भविष्य. शाबास, शाबास, शाबास!
एक तडफदार नेता माननीय योगेंद्रराव पवार.
तरुणाचा हृदय सम्राट नेता सन्माननीय युगेंद्र दादा पवार. शाबास, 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 शाबास! भले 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 भले. शाबास, शाबास! धुतल्या तांदळासारखा पांढरा शुभ्र निष्कलंक युवा नेता, बारामती तालुक्याचं या महाराष्ट्राचं भविष्य युगेंद्र दादा श्रीनिवास पवार. देशाचे जाणते राजे, या भारताचे भाग्यविधाते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे नातू. ये कौन कहता है युगेंद्र ये कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. असं काम युगेंद्र दादाचा. बोलो बजरंग बली की
जय. धन्यवाद. कुस्ती निवेदनाचा बादशाह धनाजी मदने. यानंतर 24 नंबर पैलवान यश सालगुडे बारामती विरुद्ध पैलवान श्लोक काळभोर उद्दाड. मैदानामध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय.
बोला.
64 नंबर.
64 नंबरची कुस्ती लागते. पैलवान कार्तिक तिडके हात वरती आणि पैलवान आर्यन भोसले गिरीम. चला, पवारनं कब्जा घेतला खाड्याचा. हे कुस्ती शौकीनासाठी आणि कुस्तीतल्या जाणकारांना संभा खाडेची क्रेज माहिती आहे. त्याचा कब्जा घेणं म्हणजे आगीला थांबवल्यासारखा आहे, वादळ शमवल्यासारखा आहे. असा संभा मगरमिट्टीमध्ये पैलवान विराज पवारच्या जो पैलवान शबाश थोई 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 थोई, वा रे वा, तुतारी फुंकणारा माणूस एक ब्रँड आहे या महाराष्ट्रात आणि देशात, ज्यांच्याकडं, ज्यांच्या सोबत आणि ज्यांच्या अवतीभोवती या देशाचं राजकीय छत्र फिरत आहे, असे या राजकारणातले, सामाजिक क्षेत्रातले भीष्म पितामह सन्माननीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचा 84वा अभिष्ट चिंतन सोहळा नातो युगेंद्र दादा श्रीनिवास पवार यांच्या माध्यमातून हे ऐतिहासिक कुस्ती मैदान साकारलं जात आहे. हे देशकार्य, हे राष्ट्रकार्य, हे समाजकार्य, हे देवकार्य, हे देशकार्य. जे बॅरिगेटच्या कडेला किंवा जे VIP कक्ष आहे तिथं सर्वांना माझी विनंती आहे, सन्माननीय युगेंद्र दादानी ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ बच गया, बच गया, बच गया, फिर पकडा गया. ज्यांच्या गळ्यामध्ये I card आहे, हे ऐतिहासिक मैदान आहे. स्वतः युगेंद्र दादांच्या जवळ सुद्धा I card आहे. एवढा मोठा माणूस तरी सुद्धा या मैदानामध्ये जे डिसिप्लिन आहे त्यांचं पालन आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, कोणी सुद्धा I card असल्याशिवाय बॅरिगेटच्या आतमध्ये येऊ नका किंवा VIP कक्षावरती वर स्टेजवरती कुणीही अचानक जाऊ नका. तुम्ही सर्वजण पवार फॅमिलीसाठी महत्वाचे आहात, प्रत्येक माणूस. पण ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार प्रत्येकाला गॅलरी केलेली आहे, बसण्यासाठी सुंदर व्यवस्था केलेली आहे, कबशीच्या आकाराचं मैदान केलेलं आहे. खासबागच्या धर्तीवरती हे फार मोठं कुस्ती बघण्यासाठी स्टेडियम तयार केलेला आहे. त्यामुळे विनंती आहे, कुणी ऐसी जगह पर बैठे कोई न कहे उठ, ऐसी जगह पर बैठे कोई न कहे उठ, ऐसी बात बोलिए कोई न कहे झूठ. अशा जागेवरती बसा. या साईडला थोडंसं आता ऊन लागतंय. ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव गॅलरीमध्ये, रुस्तुमी हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा या गॅलरीमध्ये ऊन लागतंय, पण थोड्या वेळामध्ये सूर्य मावळतीकडे झुकल. उन्हाची तीव्रता आता कमी झालेली आहे. उगीच ग्राउंडमध्ये न फिरता तुम्ही जागा पकडा. इथून पुढं एका तासानं मुंगी शिरायला जागा उरणार नाही.
पोस्टरमध्ये बॉक्समध्ये ज्यांच्या कुस्त्या जोडल्या त्या पैलवानाला विनंती आपण हजेरी लावायची आहे मैदानामध्ये. एक मी नम्र विनंती करतोय, भारत देशाचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचं दैवत पद्मविभूषण माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचं आगमन झाल्यानंतर कोणीही आजूबाजूला कृपया उभे राहू नये ही नम्र विनंती आहे. आणि जी VIP बैठक व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणीच आपण बसून घ्यावं ही नम्र विनंती आहे. मी परत एकदा अनाऊन्स करतो, डाव्या बाजूस बारामती शहर आणि ग्रामीणचे पदाधिकारी बसतील, उजव्या बाजूस मान्यवर कुस्ती क्षेत्रातील नामवंत पैलवान बसतील आणि मुख्य स्टेजवरती पवार परिवारातील जे मान्यवर असतील, मान्य पवार साहेब असतील, श्रीनिवास बापू असतील, त्याचबरोबर योगेंद्र दादा आणि त्यांचे काही सहकार्य मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न होतील ही नम्र विनंती आहे.
1 ते 12 नंबर, 1 ते 22 नंबर पर्यंतच्या कुस्त्या आता सुरू झालेल्या आहेत आणि राहिलेले जे कुस्त्या आहेत त्या बॉक्स मधल्या कुस्त्या आहेत प्रेक्षणीय, आणि त्या प्रेक्षणीय मधल्या कुस्त्या जर सुरू झाल्या तर परत खालची कुस्ती एकही लावली जाणार नाही. आयोजन कमिटीचा अंतिम निर्णय झालेला आहे. संतोष पडळकर सस्तीवाडी आणि प्रदीप ठाकूर सांगली यांनी कपडे काढून तयारीला लागा. चला, प्रेक्षणीय कुस्त्यातली 5 नंबरची कुस्ती.
1 नंबर पासून 22 नंबरच्या पर्यंत सर्व पैलवान ताबडतोब कपडे काढून तयार राहायचं आहे.
पैलवान अभिजित देवकाते बारामती आणि संग्राम भोसले पुणे तयारीला लागा. शंकर माने बारामती आणि शेखर दोडके हनुमान आखाडा तयारीला लागा. पैलवान नामदेव कोकाटे आणि सुमित मरगजे तयारीला लागा. देवा कदम बारामती आणि सोमनाथ डोंबाळे सुपा तयारी लागा. गणेश खडके भिगवण आणि शिवाजी तकले. ओ ओ ओ ओ
63 नंबर
ओ
गौरव लडकात आणि पैलवान भैया लोंढे.
संभा म्हणतोय सोडकी आणि रोह विजय विराज म्हणतोय मी नाही सोडणार. हे लहान आहे दिसायला पोरं, पण लयच आवाट आहे तो. अगाय. आणि पंचाच्या निर्णयानुसार काजळचा आहे संभा, त्याला घराकडे तर जाऊ देतो का नाही? मग पोटातला आतडी कोतळा सर्व दिसायला लागलेला आहे. करा की टाळ्या होते लेकरासाठी.